सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक बदली प्रक्रिया 2025मध्ये टीचर प्रोफाईल कशाप्रकारे अपडेट करायची आणि ती BO log इनला कशाप्रकारे सबमिट करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहात. त्यासाठी आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपण या ठिकाणी ott.mahardd.com या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या वेबसाईटला भेट दिल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे एक पेज येणार आहे. या ठिकाणी आपण बदली पोर्टलसाठी जो मोबाईल नंबर दिला आहे, तो मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर सेंड OTP आपल्याला करायचा आहे. आपल्या मोबाईलवर एक OTP प्राप्त होणार आहे 6 अंकी. तो OTP आपल्याला या ठिकाणी काय करायचा आहे? प्रविष्ट करायचा आहे. OTP प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी खाली एक कॅप्चा दिसत आहे. तो कॅप्चा आपण या ठिकाणी सर्वप्रथम टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकून घेतल्यानंतर लॉग इन हे बटन दिसत आहे. त्या लॉग इन या बटनावर आपल्याला काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं एक पेज आपल्यासमोर येणार आहे. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्शन दिसत आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर 3 नंबरला Teacher submit profile to BO, म्हणजेच आज आपल्याला BO log इनला आपली प्रोफाईल कशाप्रकारे सबमिट करायची याविषयीची आपण माहिती पाहणार आहात. आपली प्रोफाईल आपल्याला या ठिकाणी काय दिसत आहे? पेंडिंग दिसत आहे. "Your profile is pending with yourself" अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी एक ओळ आल्याची दिसत आहे. तर आता आपण कशा प्रकारे BO log इनला आपली प्रोफाईल सबमिट करायची हे आता आपण समजून घेऊया. त्यासाठी आपल्या स्क्रीनच्या डाव्या बाजूला आपल्याला डॅशबोर्डच्या खाली प्रोफाईल हे टॅब दिसत आहे. त्या प्रोफाईल टॅबवर आपण काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. प्रोफाईल या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपले पर्सनल डिटेल्स म्हणजेच वैयक्तिक माहिती या ठिकाणी येणार आहे. ती आपण सर्वप्रथम संपूर्ण माहिती चेक करायची आहे. यामध्ये आपण आपले नाव, त्यानंतर मधले नाव, त्यानंतर आडनाव, त्याचबरोबर जन्मतारीख, त्यानंतर gender, mobile number, Aadhaar number, PAN number, त्यानंतर आपला ईमेल ID, शालार्थ ID आणि मॅरिज स्टेटस सगळं बरोबर आहे का हे आपण चेक करायचं आहे. बरोबर असेल तर आपण नेक्स्ट या टॅबवर काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपले एम्प्लॉयमेंट डिटेल्स म्हणजे नोकरीविषयी माहिती येणार आहे. ती देखील आपण या ठिकाणी चेक करून घ्यायची आहे. यामध्ये आपली डेट ऑफ अपॉइंटमेंट ZPसाठी कोणती आहे ती चेक करायची आहे. नंतर कास्ट कॅटेगरी चेक करायची आहे, अपॉइंटमेंट कॅटेगरी चेक करायची आहे, current district joining date check करायची आहे, शाळेचा UDISE code number दिलेला आहे तो देखील आपण या ठिकाणी चेक करायचा आहे. करंट स्कूल जॉईनिंग डेट आपली बरोबर आहे का ती पाहून घ्यायची आहे. त्यानंतर करंट टाईप टीचर काय आहे तो आपण चेक करायचा. त्यानंतर पुढे आपण आपलं टीचिंग मीडियम असेल, लास्ट ट्रान्सफर कॅटेगरी असेल किंवा लास्ट ट्रान्सफर टाईप असेल, त्याचबरोबर करंट एरिया जॉईनिंग डेट आपली काय आहे ते देखील आपण चेक करायचे आहे. त्यानंतर have you work continuously in the non difficult area for last 10 years, इथं येस किंवा नो असेल तर ते आपण टाईप करून घ्यायचं आहे. Have you been suspend in last 10 years, या ठिकाणी देखील येस किंवा नो आपल्याला करायचं आहे. आपली सर्व जर माहिती बरोबर असेल तर आपण सेव्ह या टॅबवर काय करायचं आहे? क्लिक करायचं आहे. सेव्ह या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर पुढे आपल्याला नेक्स्ट हा एक टॅब दिसत आहे. त्या नेक्स्ट या टॅबवर आपण काय करायचं आहे? या ठिकाणी आता क्लिक करायचं आहे.
नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली वैयक्तिक आणि नोकरीविषयीची संपूर्ण माहिती आपल्याला एका दृष्टिक्षेपात दिसणार आहे. त्यानंतर खाली उजव्या कोपऱ्यामध्ये आपल्याला नेक्स्ट बटन दिसत आहे, त्यावर आपण क्लिक करूया. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासाठी एक व्हेरिफिकेशन कोड आपल्या रजिस्टर्ड मोबाईलवर प्राप्त होणार आहे, 6 अंकी. या ठिकाणी आपण सेंड OTPवर क्लिक करायचं आहे. सेंड OTPवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो 6 अंकी कोड प्राप्त झाला आहे तो या ठिकाणी आपण काय करायचं आहे, प्रविष्ट करून घ्यायचा आहे. आपण तो 6 अंकी कोड या ठिकाणी प्रविष्ट केल्यानंतर आपल्याला खाली सबमिट बटन दिसत आहे, त्या सबमिट बटनावर आपण काय करायचं आहे, सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर ॲक्शन परफॉर्म सक्सेसफुली अशा प्रकारचा मेसेज आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे. आणि आपण जर वर पाहिलं तर your profile is pending with your BO अशा प्रकारचं आपल्याला या ठिकाणी लिहून आल्याचं दिसत आहे. म्हणजे आपण आपली प्रोफाईल सक्सेसफुली पाहिलेली आहे आणि ती BO लॉगिनला काय केलेली आहे, आता फॉरवर्ड केलेली आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये प्रोफाईल कशा प्रकारे अपडेट करायची आणि ती कशा प्रकारे BO लॉगिनला फॉरवर्ड करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह आणि नवीन अपडेटसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.